नमस्कार, मी युवराज चव्हाण Devgiri Marathiमध्ये तुमचं स्वागत करतो. आता 17 सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्तिसंग्राम दिवस. पण मंडळी, तुम्हाला 17 सप्टेंबर दिवशी मराठवाडा मुक्तिसंग्राम दिवस का साजरी करता हे माहिती आहे का? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत. तर 15 ऑगस्ट 1947ला भारत देश स्वतंत्र झाला. पण भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर देखील मराठवाडा हा जो भाग होता हा काही भारतामध्ये विलीन झाला नव्हता. त्या काळी भारतामध्ये 565 संस्थानं होती आणि त्यापैकी 562 संस्थानं ही भारत देशात विलीन झाली. 3 संस्थानं राहिली होती आणि त्यातलंच एक संस्थान होतं हैदराबाद संस्थान. आणि या हैदराबाद संस्थानाचा राजा होता निजाम. आता हा निजाम इतका क्रूर होता की हा त्याच्या संस्थानातल्या लोकांच्या बळजुबरीने जमीन बळकवायचा, त्यांच्यावर अतिरिक्त कर लादायचा, वाटेल तेव्हा स्त्रियांना उचलून त्यांच्यावर शारीरिक अत्याचार करायचा. या संस्थानातली सगळी जनता अक्षरशः त्रासली होती. ह्याचा त्रास एवढा वाढला होता की या त्रासातनं मुक्त होण्यासाठी या संस्थानातल्या काही लोकांनी एकत्र येऊन एक चळवळ उभी केली आणि आपला भाग हा स्वतंत्र भारतात विलीन करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू केले. आणि याच चळवळीला हैदराबाद मुक्ती संग्रामाची चळवळ असं म्हणतात. या चळवळीत प्रामुख्यानं गोविंदभाई श्रॉफ, ताराबाई लड्डा, स्वामी रामानंद तीर्थ, शेळकेबाई आणि याचबरोबर गोरगरीब जनता, शाळेतले विद्यार्थी हे सगळे एकत्र आले. हा लढा इतका भयंकर होता की यामध्ये हिंसा आणि अहिंसा हे दोन्ही एकत्र होते. त्याचं झालं असं की आता हा लढा अहिंसेसोबत हिंसेचाही होता. या संस्थानातले जे नेते होते स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, या सगळ्यांवर महात्मा गांधींचा खूप मोठा प्रभाव होता. महात्मा गांधींची जी शिकवण होती अहिंसेच्या मार्गाने लढा द्यायचा, पण या हैदराबाद संस्थानामध्ये निजामाच्या विरुद्ध लढा देण्यासाठी अहिंसा ही पूर्णपणे योग्य नव्हती, कारण काही ठिकाणी सशस्त्र लढा देण्याची खूप गरज होती. आणि याचा विचार करूनच या लोकांनी दारुगोळे, बंदुका ह्या जमवणं सुरू केलं. हा लढा इतका भयंकर होता की स्त्रियांनी ज्या ठिकाणी हात बॉम्ब बनायचे त्या ठिकाणी ते बॉम्ब घेऊन आपल्या सैनिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्या काळातल्या कोळशाच्या आगगाडीमध्ये बसून स्वतः गर्भवती असण्याचं नाटक करून स्वतःच्या लुगड्यामध्ये हे सगळे बॉम्ब, ह्या सगळ्या बंदुका घेऊन जायचे. अनेक वेळा सैनिकांनी, निजामाच्या सैनिकांनी या बायकांना पकडलं तर आपला लढा वाया जाऊ नये म्हणून या बायकांनी सरेंडर केलं, पण हा लढा थांबू दिला नाही. बऱ्याच ठिकाणी तर स्वतःला बॉम्बनी उडवून घेण्यात आलं, पण हा लढा काही थांबवला नाही.
आता हा लढा इतका भयंकर झाला होता की निजामाला याची गोष्ट कळाली. मग निजामाला कळालं, जर या लोकांना आत्ताच थांबवलं नाही तर आपलं संस्थान आपल्या हातातून निघून जाईल. म्हणून या निजामाने कासिम रझवी नावाच्या व्यक्तीला जवळ केलं. हा कासिम रझवी इतका क्रूर होता, याचं नाव ऐकलं की जनता घाबरायची. आणि या कासिम रझवीने निजामाच्या साथीने मिळून एक रझाकार नावाचं सैन्य स्थापन केलं. या सैन्याचं एकच काम होतं, या मराठवाडा संस्थानात जिथे जिथे आंदोलन चालू आहेत तिथे जायचं, त्या आंदोलकांना अटक करायची, जमलं तर त्यांना तिथेच जिवंत मारायचं आणि या आंदोलनात सहभागी असणाऱ्या स्त्रियांवर मानसिक अत्याचार करायचे, शारीरिक अत्याचार करायचे. इतकी भयंकर ही रझाकार संस्था होती. आजही 2025 मध्ये हैदराबाद मुक्ती संग्रामातील जे स्वतंत्र सैनिक जिवंत आहे किंवा त्या काळातील लहान मुलं जी आज म्हातारे म्हातारे झाले, ते आजही तो किस्सा सांगतात की रझाकार आल्यानंतर गावागावातले लोक आपल्या घरात जाऊन लपून बसायचे. इतके भयंकर हे रझाकार होते. आता या संस्थानामध्ये हाहाकार इतका माजला होता की जनता ही त्रासली होती. आणि या सगळ्या गोष्टी गांभीर्याने घेतल्यानंतर गोविंदभाई श्रॉफ आणि स्वामी रामानंद तीर्थ, वसंतराव नाईक या सगळ्यांनी
स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल.
गुप्तपणे भेट घेतली. या भेटीत त्यांनी मराठवाड्यात चाललेला सगळा प्रकार हा वल्लभभाई पटेलांच्या कानी टाकला. आणि ही सगळं ऐकल्यानंतर वल्लभभाईंना सुद्धा कळालं की हा खूप भयंकर प्रकार आहे. त्यांनी त्वरित स्वतंत्र भारताच्या पहिल्या सैन्याला आदेश दिला आणि आपलं सगळं सैन्य हे निजामाच्या मराठवाड्याच्या सीमेवर उभं टाकलं. आता एवढं भयंकर सैन्य पाहिल्यावर निजामाला तर कळालं की आपला टिकाव लागणं काही शक्य नाही. आणि मग त्या अगोदर समजून घ्या की हे जे सैन्य निजामाच्या संस्थानात पाठवलं होतं, तर या सगळ्या मोहिमेला एक नाव देण्यात आलं आणि हे नाव होतं ऑपरेशन पोलो. आणि हे ऑपरेशन पोलो यशस्वी करण्यासाठी हे सगळं सैन्य मराठवाड्यात दाखल झालं. आता एवढी प्रचंड सैन्य शक्ती पाहता निजामाला कळालं की यांच्या समोर आपला काही टिकाव लागू शकत नाही. आणि मग 13 सप्टेंबर 1948 रोजी निजामाने स्वतंत्र भारताच्या सैन्यासमोर हात टेकले आणि समर्पण केलं. यानंतर अधिकृतरित्या सगळ्या कागदपत्रांचा व्यवहार झाला आणि 17 सप्टेंबर 1948ला हैदराबाद संस्थानातनं मराठवाडा हा स्वतंत्र भारतात विलीन झाला. स्वतंत्र भारतामध्ये मराठवाडा विलीन होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, शेळकेबाई, ताराबाई लड्डा आणि यांच्या बरोबरच असंख्य गोरगरीब जनता, महिला, शाळकरी विद्यार्थी या सगळ्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान दिलं आणि या बलिदानानंतरच, या बलिदानामुळेच हा मराठवाडा स्वतंत्र भारतात विलीन झाला. नक्कीच आपल्या मराठवाड्याला खूप मोठा इतिहास आहे. या सगळ्यांच्या बलिदानाचं नक्कीच आपण समर्पण केलं पाहिजे, आठवण केली पाहिजे आणि हा त्याग न विसरता आपला मराठवाडा कसा स्वतंत्र झाला याची आपण जाणीव ठेवली पाहिजे. यांनी दिलेल्या बलिदानामुळेच आज आपण स्वतंत्र मराठवाडा, स्वतंत्र भारताची चव चाखतोय. या 17 सप्टेंबरला आपण आनंदाने, गर्वाने हा मराठवाडा मुक्तिसंग्राम दिवस साजरा करायला हवा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. बघत रहा Devgiri Marathi.